ही सध्याचे दृश्य आपण बघतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या rafale विमानामध्ये बसलेले आहेत. भारताचं लढाऊ विमान आहे, अत्यंत शक्तिशाली आणि अत्याधुनिक यंत्रणेनं सज्ज असं rafale विमान आणि त्याच्यामध्ये आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या आहेत. आपण त्याची ही थेट दृश्य पाहतोय. अंबाला एअरबेस या ठिकाणी सध्या हे rafale विमान आहे. आपण बघतोय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या विमानामध्ये आहेत. नुकतंच आपण याचा एक एअर शो सुद्धा पाहिलेला होता. भारताचं सामरिक बळ वाढवणारं rafale विमान भारताच्या शत्रू राष्ट्रांना सुद्धा याची निश्चित धास्ती आहे आणि असं हे rafale विमान ज्याच्यामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या आहेत. मुर्मूंची ही rafale भरारी सध्या आपण पाहतोय. थेट दृश्य आहेत अंबाला एअरबेसवरची. आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिवाजी.
मुर्मू आज हरियाणाच्या अंबाला एअरफोर्स स्टेशनवरती पोहोचल्या आणि त्यांनी rafale विमानातून फायटर जेटमधून प्रवास केलेला आहे. त्यावेळी त्यांच्यासोबत air chief marshal A P Singh देखील पाहायला मिळाले. आणि एक महत्वाचा, कारण तिन्ही दलाच्या प्रमुख आहेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि या अगोदर देखील जर आपण पाहिलं असेल तर ए पी जे अब्दुल कलाम अशा पद्धतीने आपल्याला प्रवास करताना पाहायला मिळाले होते.
हम्म
आणि आता देशाच्या तिन्ही दलाच्या राष्ट्र राष्ट्रपती ह्या प्रमुख आहेत आणि त्या अंबाला एअरफोर्स स्टेशनवरून त्यांनी विमानामध्ये उड्डाण घेतलेलं आहे. आणि या अगोदर देखील आपण जर पाहिलं असेल आठ एप्रिल दोन हजार तेवीस ला राष्ट्रपती यांनी आसाम या ठिकाणाहून तेजपूर एअरफोर्स स्टेशनवरती सुखोई तीस मधून प्रवास केला होता. त्यानंतर आता अशा पद्धतीने प्रवास करताना पाहायला मिळतात. म्हणजे खास बाब म्हणजे rafale मधून rafale फायटर जेटमधून या अगोदर हा प्रवास केला गेला नव्हता. आताचा हा प्रवास rafale मधून आहे आणि या अशा पद्धतीने प्रवास केल्यामुळे एक देशाच्या तिन्ही दलाच्या प्रमुखाने असा प्रवास केल्यानंतर एक जवानांमध्ये देखील एक उत्साहाचं आणि प्रोत्साहनाचं वातावरण निर्माण होतं. त्या दृष्टिकोनातून आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची ही जे उड्डाण आहे हे महत्वाचं ठरलेलं आहे. हरियाणाच्या अंबाला एअरफोर्स स्टेशनवरून त्यांनी हे उड्डाण भरलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून महत्वाची संरक्षण विभागाची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती चोख करण्यात आलेली होती. आणि आज rafale हे भारताचं एक महत्वाचं फायटर प्लेन आहे, फ्रान्सकडनं घेतल्या घेण्यात आलेलं आहे आणि या फायटर जेटमधून त्यांनी अशा पद्धतीने उड्डाण भरलेलं आहे. आणि जगाचं लक्ष या उड्डाणकडे असणार, कारण तिन्ही दलाचे प्रमुख भारताचे राष्ट्रपती असतात आणि त्यांच्याकडनं झालेले हे उड्डाण हे अत्यंत महत्वाचं मानलं जात आहे.
हम्म
त्याचबरोबर air chief marshal A P Singh देखील त्यांच्यासोबत असण्या असल्यामुळं एक जगामध्ये भारताची ताकद या निमित्ताने पाहायला मिळाली.
जी जी धन्यवाद सगळ्या माहितीसाठी शिवाजी.